आज दुपारी सकाळी मुंबई महानगरपालिकेच्या 3 अधिकाऱ्यांना चुकीचा चार्ज दिलाय, त्याच्यात भ्रष्टाचार झालाय अशी मी लक्षवेधी त्या दिवशी मांडली होती. त्या लक्षवेधीचे मी पुरावे दिले आपल्याकडे. त्या पुरावे तपासून बघण्यासाठी एक दिवसाचा कालावधी मागितला. आज सकाळी परत पॉइंट ऑफ ऑर्डरने मी तो विषय काढला. दुपारी 3 वाजेपर्यंत उत्तर देतो असं सांगितलंय. 4 वाजून 48 मिनिटं झालेली आहेत, अजूनही उत्तर नाही. मग तुमच्या खुर्चीची काय गरिमा आहे की नाही? कशाला बसायचं त्या खुर्चीवरती? जर त्या खुर्चीवर एखाद्याला सांगितलेले निर्देश जर मानले जात नसतील तर कायद्याने तुम्ही मला हक्कभंग आणायची परवानगी द्या की या खुर्चीच्या हक्काचा भंग झालाय, ह्या खुर्चीवर दिलेले निर्देश पाळले गेले नाहीयेत, म्हणून हक्कभंग आणायची तरतूद द्या. असंही या सभागृहात सध्या जे लाल पुस्तकात नाहीये त्याच्या बाहेर जाऊन तुम्ही निर्देश देतातच आहात. एक रुलिंग तर तुम्ही जबरदस्त दिलेलं आहे की ज्या रुलिंगची तरतूदच नाहीये अविश्वासाच्या ठरावाची.
परब साहेब, आपण लॉ अँड ऑर्डर बद्दल बोलूया.
नाही, लॉ अँड ऑर्डर मध्येच बोलतोय मी.
आपण जो अंतिम आठवडा प्रस्ताव आहे त्याच्या स्कोपच्या बाहेर जाऊ नये अशी विनंती आहे.
लॉ अँड ऑर्डर बरोबर तुमची खुर्चीची पण काळजी करतोय, कारण तुम्ही ज्या खुर्ची, अरे एक सदस्य
जी नाही, काळजी नका करू तुम्ही खुर्चीची, आपण बाकीच्या सदस्यांची काळजी घ्या.
म्हणून माझा अधिकार आहे की या खुर्चीची गरिमा, या खुर्चीचं पावित्र्य, या खुर्चीची इज्जत कुठे कमी होणार नाही हे बघणं माझं काम आहे.
नाही नाही, बाकीच्या सदस्यांना संधी भेटली पाहिजे. येस,
आणि म्हणून आपण दिलेले निर्देश, अरे आपले
बाकीच्या सदस्यांनाही बोलायला वेळ भेटेल अशी आपण काळजी घ्यावी.
माननीय स्वर्गीय डावखरे साहेब जेव्हा खुर्चीवर बसायचे ना आणि निर्देश दिले ना, कोणाची हिंमत होती निर्देश न पाळायची?
साहेब, बाकीच्या सदस्यांचाही थोडासा आपण विचार करावा अशी विनंती आहे.
आणि त्यांचे सुपुत्र आहात आपण,
त्यांनाही बोलायचंय, आमच्या पाडवींनाही बोलायचंय, शिंदे साहेबांनाही बोलायचंय.
त्यांचे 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 सुपुत्र आपण आहात, त्यांचे सुपुत्र आपण आहात.
नाही, असं नका करू तुम्ही, अधिवेशनावर का अन्याय करताय?
आपल्याकडनं अपेक्षा करणार नाही तर कोणाकडनं करणार आम्ही?